आणि मुलाकडच्या बाजूचे दोन्ही लोक येतात. त्या मुलीकडच्या बाजूमध्ये तिची आई कोर्टात आली की आम्ही समजतो की आईमुळेच सासरी जास्त गोंधळ होतो. आम्ही सांगतो त्या आईला थोडंसं बाहेर ठेवा ना. आई सासरी, मुलगी लग्न करून गेली की आई फोन करते, सकाळी उठली का, चहा घेतला का, सासू उठली का, मग नवरा कामाला गेला का, कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या का, मग दरवाजा दुपारचं जेवण झालं का, बरोबर ना? हसतात हे सगळे, म्हणजे बरोबर असंच चालू आहे. पहिली गोष्ट, मुलीला 18 वर्ष पूर्ण झाले, ती सज्ञान झाली आहे, बरोबर? म्हणूनच आपण तिचं लग्न करून दिलंय. मग मुलगी एकदा लग्न करून दिल्यानंतर तिला तिच्या सासरी नीट नांदू द्यात. आईने सासरी जास्त लुडबुड केली की तिकडं वादळ तयार होतात. त्याच्यामुळे पहिली आमच्या कोर्टात येणारी आई थोडी आम्ही बाजूला ठेवतो, दोघांचे संसार चांगले होतात. तसंच लेकीला तुम्ही दोनदा माहेरी बोलवा, चांगला पाहुणचार करा, काही अडचण वाटली तर मुलगी तुम्हाला फोन करेल ना. तुम्ही प्रत्येक वेळेस दिवसातून 20 फोन करायची गरज नाहीये. त्याच्यामुळे अशा पद्धतीने अनेक केसेस येतात. तशाच दुसरी केसेस हल्ली हल्ली यायला लागले. त्याच्यामध्ये असं होतं की मुलगी सासरी गेली तरी माहेरी जास्त लुडबुड करायला लागली तरी वाद होतात. मग ते काका पुतण्यात होतात, मग ते भावाभावात होतात, नणंद भावजायामध्ये होतात. मग एकदा मुलीला सासरी लग्न करून दिले तर तिने सासरीच नांदाव ना, माहेरी फार लुडबुड करू नये आणि लक्ष देऊ नये. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाचे संसार चांगल्या पद्धतीने झाले पाहिजेत. आईनी फार माहेरी मुलीच्या लक्ष देऊ नये, मुलीचंही लग्न झाल्यानंतर तिने माहेरी जास्त लक्ष देऊ नये, माहेरच्यांचेही संसार सुखाने होऊ द्यावेत असं मला मनापासून वाटतं. बरोबर का? पटतंय सगळ्यांना. आज या ठिकाणी आपल्याकडे आदरणीय सुनेत्रा वहिनी पहिल्यांदा या भागामध्ये आलेत. हा आमचा ग्रामीण भाग आहे वहिनी. यामध्ये गेली 15 वर्ष आदरणीय दादांनी खासदार म्हणून या भागात आम्हाला ज्यांना प्रतिनिधित्व करायची संधी दिली, त्यांचं काम आम्ही प्रामाणिकपणे 15 वर्षामध्ये केलं. 2009 मध्ये पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक लागत असताना बऱ्याच वेळा मला विरोधक विचारतात की तुम्हाला ह्यांनी इतकं दिलं, त्यांनी तितकं दिलं, त्यात आम्हाला कोणी दिलं नाही, आम्हाला दादांनी पहिल्यांदा दिलं. कारण की 2002 साली माझ्या सासूबाई प्रभाग पद्धतीच्या पहिल्या नगरसेविका होत्या, ती उमेदवारी आदरणीय दादांनी आम्हाला दिली. त्यानंतर आम्हाला बाकीचे लोक माहीत झाले तोपर्यंत. आणि सगळ्यात पहिला आम्ही त्यांची कामं केली, त्यांनी आमची केली नाही. आम्ही कामं केली, आम्ही त्यांना मतदान जास्त दिलं आणि प्रवीणदादा सगळ्यात जास्त मतदान आपल्या भागातून मिळालं. त्याच्यानंतर मी खडकवासल्याचे अध्यक्ष झाले. आधी तुमची कामं आम्ही केलेत. मग
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.